नमस्कार मंडळी, मी सुनील. आपण पाहत आहात Sunil News चॅनल. काल जरांगे पाटलांनी सांगितलेल्या या अठरा जागा येऊ शकतात. त्यापैकी नंबर एकला आहे जालना, नंबर दोन बीड, नंबर तीन परभणी, नंबर चारला आहे लातूर, पाच नंबर आहे धाराशिव, सहा नंबर नांदेड, सात नंबर हिंगोली, आठ नंबर सोलापूर, नऊ नंबर बुलढाणा, दहा नंबर आहे अकोला, अकरा नंबर संभाजीनगर, बारा नंबर नाशिक, तेरा नंबर भिवंडी, चौदा नंबर जळगाव, पंधरा नंबर धुळे, सोळा नंबर शिर्डी आणि सतरा नंबर आहे यवतमाळ, अठरा नंबर म्हाडा. या जागा जरांगे पाटलांनी सांगितल्याप्रमाणे एका बहुमताने निवडून येऊ शकतात. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. मराठ्यांना कळकळीची विनंती आहे की जरांगे पाटील जे म्हणतील आपल्याला तसंच करायचं आहे आणि जे ते सांगतील त्यांच्याचप्रमाणे ऐकायचं आहे, इतर कोणाच्याही ऐकू नका. धन्यवाद मित्रांनो.